नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. अत्यंत महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. ज्येष्ठ वकील माननीय सतीश माने शिंदे हे एक रुपयाही न घेता आंदोलकांची बाजू मांडणार आहेत. खूप खूप धन्यवाद वकील साहेब. अशा पद्धतीच्या पोस्ट सध्या फिरायला लागलेल्या आहेत. मंगेश साबळे व सहकाऱ्यांना जामीन मंजूर झालेला आहे. सगळ्यात मोठी बातमी येते आहे, मंगेश साबळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जामीन मंजूर झालेला आहे. सर्व वकील बांधव मराठा क्रांती मोर्चाचे मुंबईचे अभिनंदन आणि आभार. अशा पद्धतीच्या पोस्ट सध्या आता व्हायरल व्हायला लागलेल्या आहे आणि त्यातच एक अत्यंत महत्त्वाची, अत्यंत मोठी बातमी आलेली आहे. गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीच्या काचा फोडल्यामुळे सरपंच मंगेश साबळे यांना अटक करण्यात आली होती व आता त्यांच्या सुटकेसाठी प्रसिद्ध वकील श्री सतीश माने शिंदे हे एक रुपयाही न घेता आंदोलकांची बाजू मांडणार आहेत. मराठा आंदोलकांच्या लढ्यामध्ये आता ज्येष्ठ वकील सतीश माने शिंदे यांनी उडी घेतलेली आहे आणि ते आता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. मराठा आंदोलकांची बाजू ते मांडणार आहेत. माननीय श्री सतीश माने शिंदे हे एक ज्येष्ठ वकील आहेत आणि त्यांनी असंख्य मोठमोठ्या दिग्गज मंडळींच्या केसेस याआधी लढलेल्या आहेत. त्यांनी सलमान खान तसेच शाहरुख खानचा मुलगा आणि अशा इतर ज्येष्ठ अभिनेत्यांच्या आणि महत्त्वाच्या व्यक्तींच्या केसेस ह्या सतीश माने शिंदे यांनी लढलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आता मंगेश साबळे यांना जी अटक करण्यात आलेली होती त्यांना जामीन मिळालेला आहे आणि प्रसिद्ध वकील सतीश माने शिंदे हे एक रुपयाही न घेता आंदोलकांची बाजू मांडणार असल्याचं सगळ्यात मोठं वृत्त हे समोर यायला लागलेलं आहे.